शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. आज चौदा जुलै दोन हजार चोवीस रविवार. आज लगेच येत्या काही तासांमध्ये म्हणजेच दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत संपूर्ण राज्यात मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. महाराष्ट्रातील काही भागांना आजच्या दरम्यान पावसाचे येलो आणि रेड अलर्ट देण्यात आलेत. तर जाणून घेऊया सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आज लगेच येत्या काही तासांमध्ये संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात मोठा जोरदार पाऊस होणार आहे. यामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि उत्तर महाराष्ट्रातील इतरही भागांमध्ये आज रात्रीपर्यंत मोठा जोरदार पाऊस होणार आहे. तसेच विदर्भात पाहिले असता विदर्भातील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर एकंदरीत सर्वच विदर्भाला आज आणि उद्या मोठ्या वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह पावसाचा इशारा देण्यात आला आहे. येत्या काही तासांमध्ये आज राज्यात पावसाला पोषक वातावरण तयार होऊन पाऊस सक्रिय होणार आहे. या दरम्यान मराठवाड्यात देखील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसरामध्ये आज दुपारनंतर पावसाचे वातावरण निर्माण होईल. तर रात्रीपर्यंत मोठा जोरदार पाऊस या भागात देखील होईल. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर आणि अहमदनगरच्या सर्वत्र परिसरामध्ये आजपासून पुढील दोन ते तीन दिवस चांगला मोठ्या दर्जाचा पाऊस होणार आहे. मित्रांनो, राज्यातील पावसाची उघडीप आता संपणार आहे. आजपासून पुढील चार ते पाच दिवस महाराष्ट्रात पावसाचे असणार आहेत. कोकणात देखील आज रात्री आणि उद्या देखील मोठा जोरदार पाऊस असेल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली आणि वसई विरारच्या सर्वत्र परिसरामध्ये मोठी अतिवृष्टी पुढील अठ्ठेचाळीस तासांच्या आत झालेली पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.